नालासोपाऱ्यातल्या नाळेगावातल्या 6 महिन्यांपूर्वी झालेल्या घरफोडीचा गुन्हे शाखेनं उलगडा केलाय. तुरुंगात मैत्री जमलेल्या चोरट्यांनी 62 तोळं सोनं लंपास करून ते फरार झाले होते. या गुन्ह्यात तिघांपैकी आतापर्यंत 2 आरोपींना अटक केली असून एकाचा शोध सुरू आहे. हे तिन्ही आरोपी भिवंडी आणि उत्तर प्रदेशमध्ये राहणारे आहेत. पोलिसांनी आरोपींकडून आतापर्यंत 15 तोळं सोनं हस्तगत केलं.
योगेश नावाचा एक आरोपी आहे, योगेश गोविंद, याला पहिल्यांदा ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडून आपल्याला पुढील तपासामध्ये असं निष्पन्न झालं की हे जे आरोपी आहेत हे सगळे एकत्रित जेलमध्ये 4 महिने राहिले होते आणि तिथे ओळखी झाल्यानंतर त्यांनी गँग तयार करून इकडे नालासोपाऱ्याला हा गुन्हा केल्याचं. योगेशला ताब्यात गेलं तर पुढचे जे काही आरोपी आहेत रिझवान अन्सारी, मोझम शेख आणि तिसरा जो आरोपी आहे नाझमीन अन्सारी, असे हे जे लोक आहेत उत्तर प्रदेशचे आहेत त्यांना आपण तिकडून ताब्यात घेतलं. आपल्याला जवळपास या गुन्ह्यामधले 62 तोळ्यापैकी आता आपल्याला 15 तोळे रिकव्हरी करण्यामध्ये यश आलेलं आहे.